नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील खरीप हंगाम 2024चा पीक विमा भरलेल्या शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की पीक विमा कंपनीच्या अधिकाऱ्यांसोबत राज्याचे कृषी मंत्री श्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून एक काल महत्त्वाची 25% अग्रिमच्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भात बैठक पार पडली आणि या बैठकीदरम्यान राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून विमा कंपनीच्या अधिकाऱ्यांना शेतकऱ्यांना 25% अग्रिमचा पीक विमा हा 15 दिवसामध्ये वाटप करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, हा पीक विमा कोण्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना भेटणार आणि निर्देश कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून कोण्या जिल्ह्यामध्ये वाटपाचे दिलेले आहेत आणि आता विमा कंपनीच्या माध्यमातून कोण्या जिल्ह्यामध्ये वाटप होणार, याचबरोबर कोणत्या महसूल मंडळामध्ये होणार, कोण्या पिकासाठी होणार आणि हेक्टरी किती रुपये याचं वाटप होणार, याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्याचे कृषी मंत्री श्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून राज्यातील सर्व विमा कंपन्यांना 25% अग्रिमचे विम्याचे वाटप 15 दिवसामध्ये वाटप करणार 15 दिवसामध्ये वाटप करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आता कोणत्या जिल्ह्यामध्ये 25% अग्रिमचा पीक विम्याचे वाटपाचे आदेश दिले आहेत हे सर्वप्रथम आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. याच्यामध्ये सर्वप्रथम मित्रांनो, पहिल्या टप्प्यामध्ये 3 जिल्हे आहेत. याच्यामध्ये हिंगोली, नांदेड, परभणी, याच्यानंतर लातूर आहे, बीड आहे, जालना आहे, छत्रपती संभाजीनगर आहे आणि धाराशिव सुद्धा आहे. याचबरोबर सोलापूर, बुलढाणा, याचबरोबर अहिल्यानगर, याचबरोबर अमरावती, यवतमाळ, अमरावती, यवतमाळ, अहिल्यानगर आणि वाशिम या सर्व जिल्ह्यामध्ये 25% अग्रिमच्या पीक विम्याचे वाटपाचे आदेश राज्याचे कृषी मंत्री श्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून देण्यात आलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर बघितलं तर आता या सर्व जिल्ह्यातील आता कोण्या पिकासाठी वाटप होणार आणि 15 दिवसामध्ये होणार असल्याची माहिती सुद्धा सांगण्यात आलेली आहे. आणि याच्या माध्यमातून मित्रांनो, सगळ्यात जर महत्त्वाची माहिती जर पाहायची गेली तर किती रुपये हेक्टरी होणार हे सर्वप्रथम माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील एकूण 78 महसूल मंडळामध्ये 25% अग्रिमचा पीक विमा हा मंजूर करण्यात आलेला आहे आणि असे आदेश सुद्धा राज्याचे कृषी मंत्री श्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून देण्यात आलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, दुसरा जिल्हा आहे जालना आणि जालना जिल्ह्यातील एकूण 29 महसूल मंडळामध्ये जालना जिल्ह्यातील एकूण 42 महसूल मंडळामध्ये 25% अग्रिमचा पीक विमा भेटणार आहे. याच्याबरोबरच आपण बघितलं तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सोयाबीन, कापूस या दोन पिकाचा सर्वात जास्त पीक विमा हा 25% अग्रिम म्हणून विमा कंपनीच्या माध्यमातून वाटप केला जाणार आहे, ज्यामध्ये चोलामंडलम MS कंपनीच्या माध्यमातून हे वाटप केलं जाणार आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा जालना. जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा सोयाबीन आणि कापूस या दोन्ही पिकाचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे आणि सर्वात जास्त पीक विमा हा सोयाबीन आणि कापसासाठी जालना जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 15 दिवसामध्ये जमा होणार आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे बीड आणि बीड जिल्ह्यातील एकूण 87 महसूल मंडळातील शेतकरी बांधवांना सोयाबीन आणि कापूस या दोन पिकाचा 25% अग्रिमचा पीक विमा हा येणाऱ्या 15 दिवसामध्ये वाटप केला जाणार आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे लातूर आणि लातूर जिल्ह्यातील सर्वच्या सर्व 60 महसूल मंडळामध्ये 25% अग्रिमचा पीक विमा हा सोयाबीन आणि कापूस या दोन पिकासाठी हे केलं जाणार आहे. त्यामुळे लातूर जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे परभणी आणि परभणी जिल्ह्यातील एकूण 50 पेक्षा जास्त महसूल मंडळामध्ये 25% अग्रिमचा पीक विमा हा सोयाबीन आणि कापूस या दोन पिकासाठी हा भेटणार आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे नांदेड आणि नांदेड जिल्ह्यातील एकूण 93 महसूल मंडळामधील शेतकऱ्यांना सोयाबीन आणि कापूस या दोन पिकाचा 25% अग्रिमचा पीक विमा हा मंजूर होऊन आता येणाऱ्या 15 दिवसामध्ये या पीक विम्याचं वितरण म्हणजेच वाटप होणार आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे हिंगोली आणि हिंगोली जिल्ह्यातील एकूण 30 महसूल मंडळामध्ये 25% अग्रिमचा पीक विमा हा मंजूर झालेला आहे. 25% अग्रिमची अधिसूचना निर्गमित करण्यात आलेली आहे. त्यामुळे हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा 25% अग्रिमच्या पीक विम्याचे वाटपाचे आदेश राज्याचे कृषी मंत्री श्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून देण्यात आलेले आहे. याचबरोबर धाराशिव जिल्ह्यातील 46 महसूल मंडळामध्ये 25% अग्रिमचा पीक विमा हा सोयाबीन आणि कापूस या दोन पिकासाठी हा भेटणार आहे. त्यामुळे धाराशिव जिल्ह्यातील सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. याच्यामध्ये मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे सोलापूर आणि सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा 25% अग्रिमचा पीक विमा हा भेटणार आहे आणि 25% अग्रिमचा पीक विमा सोयाबीन आणि कापूस या दोन पिकासाठी सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा भेटणार आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे बुलढाणा आणि बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा सोयाबीन आणि कापूस या दोन पिकाचा 25% अग्रिमचा पीक विमा हा या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये येणाऱ्या 15 दिवसामध्ये जमा होणार आहे. याचबरोबर यवतमाळ जिल्ह्यातील 90 महसूल मंडळातील पात्र झालेल्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये हा 25% अग्रिमचा पीक विमा सोयाबीन आणि कपाशी या दोन पिकासाठी यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा वाटप होणार आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे अमरावती आणि अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा या पीक विम्याचं वितरण आणि वाटप होणार आहे. याचबरोबर पुढचा जिल्हा आहे वाशिम. वाशिम जिल्ह्यामध्ये सुद्धा हा 25% अग्रिमचा पीक विमा हा आता जमा केला जाणार असल्याची माहिती राज्याचे कृषी मंत्री श्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर बघितलं तर मराठवाड्यातील शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं होतं आणि नुकसान झाल्या कारणामुळे शेतकऱ्यांना 25% अग्रिमचा पीक विमा हा अखेर आता मंजूर करण्यात आलेला आहे. ज्यामध्ये सर्वात जास्त हे नुकसान मराठवाड्यातील शेतकऱ्यांचं झालेलं होतं. मराठवाड्यामध्ये अतिवृष्टी मोठ्या प्रमाणामध्ये झाली होती. जवळपास ऑगस्ट महिन्यामध्ये सुद्धा झालेली होती आणि सप्टेंबर महिन्यामध्ये सुद्धा अतिवृष्टी म्हणजे सुरुवातीच्या काळामध्ये सप्टेंबर महिन्याच्या सुरुवातीच्या पहिल्या आठवड्यामध्ये 1 सप्टेंबर ते 4 सप्टेंबर दरम्यान मोठ्या प्रमाणामध्ये 65 मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाची नोंद हिंगोली जिल्हा असेल, धाराशिव असेल, बीड असेल, लातूर असेल, जालना असेल, परभणी असेल, नांदेड असेल, हिंगोली असेल आणि धाराशिव किंवा सर्व मराठवाड्यातील जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झाली. याच पाठोपाठ विदर्भ आणि पूर्व विदर्भामध्ये सुद्धा अतिवृष्टी झाली आणि अतिवृष्टी झाल्यामुळे सोयाबीन पिकाचं सुद्धा नुकसान झालं, कापसाचं सुद्धा नुकसान झालं, उडीद, मूग, तुरीचं सुद्धा नुकसान झालं. परंतु सर्वात जास्त पीक विमा हा सोयाबीन आणि कापूस या दोन पिकासाठी येणार आहे. आपण जर बघितलं तर सोयाबीनसाठी 17,500 रुपये प्रति हेक्टरी येणाऱ्या 15 दिवसामध्ये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये या पीक विम्याचं वितरण केलं जाणार असल्याची माहिती राज्याचे कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो, कापसासाठी हेक्टरी 12,500 रुपये पीक विमा किमान कमीत कमी जमा होणार आहे आणि जास्तीत जास्त जवळपास 25,500 रुपये कापसासाठी या पीक विम्याचं वितरण हे केलं जाणार आहे. मित्रांनो, आपण जर पाहिलं तर कालच म्हणजेच 10 सप्टेंबर 2024 रोजी राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून जवळपास सर्व विमा कंपनीचे 9ही अधिकारी जे आहेत त्यांच्यासोबत बैठक झाली आणि या बैठकीच्या माध्यमातून कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून पीक विमा वाटपासंदर्भातली माहिती देण्यात आलेली आहे. आणि आपण जर पाहिलं तर सोयाबीन असेल, कापूस असेल या सर्व पिकासाठी मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं होतं. आणि तुम्हाला जर ही माहिती जर खोटी वाटत असेल तर जे काही ओरिजिनल जे काही बाकीचे दुसरे चॅनल त्यांची सुद्धा तुम्ही माहिती पाहू शकता. आणि याच्यामध्ये जर पाहिलं आपण तर मुगासाठी सुद्धा हेक्टरी 5,000 रुपयाच्या पीक विम्याचं वितरण हे होणार आहे. याचबरोबर उडदासाठी सुद्धा होणार आहे आणि तुरीचं सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. आणि या नुकसानीचे पंचनामे न करता विमा कंपनीच्या माध्यमातून थेट शेतकऱ्यांना सरसकट पीक विम्याची अग्रिमची भरपाई द्यावी असे सुद्धा आदेश राज्याचे कृषी मंत्री श्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून देण्यात आलेले आहे. याचबरोबर मित्रांनो, कालचा एक दुसरं एक महत्त्वाचा अपडेट म्हणजे अतिवृष्टी नुकसान भरपाईच्या संदर्भातला आहे. त्याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून सुद्धा सरसकट नुकसान भरपाईचे आदेश सुद्धा दिलेले आहेत आणि हेक्टरी 13,600 रुपये NDRF आणि SDRFच्या निकषाच्या बाहेर जाऊन हेक्टरी शेतकऱ्यांना जिरायत पिकासाठी 13,600 रुपये, बागायतीसाठी जवळपास 27,000 रुपये प्रति हेक्टर आणि बहुवार्षिक म्हणजेच फळपिकांसाठी 36,000 रुपये प्रति हेक्टराची नुकसान भरपाई ही मंजूर करण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2024च्या मध्ये आत्ता भरलेल्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भात एक छोटासा आणि डिटेलमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल कृषी कल्याण युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.